नमस्कार मित्रांनो, Bramhaa motors मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी राज कोळपकर. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी वॅगनर Maruti Suzuki कंपनीची. 30/12/2017ची गाडी आहे. फर्स्ट ऑनर आहे. Petrol with company fitted CNG आहे. गाडीला 35+ ॲव्हरेज आहे. गाडीचं तुम्हाला इंटिरियर दाखवतो. अतिशय सुंदर इंटिरियर आहे. रेड अँड ब्लॅक कलरमध्ये कॉम्बिनेशन सीट कवर आहेत लेदरमध्ये. टचस्क्रीन आहे, बॅक कॅमेरा आहे. आतलं इंटिरियर बघा, रूफ बघा, नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. तुम्हाला गाडी चाकण Pune येथे बघायला मिळणार आहे. गाडी आपली MH 14 GD, MH 14 GD 7560 number आपल्या गाडीचा आहे. गाडी अतिशय सुंदर. तुम्हाला चारी बाजू दाखवतोय मी. ही बॅक साईड बघा, अतिशय सुंदर गाडी आहे. 7560 नंबर आहे. MH 14 म्हणजे आपलं पिंपरी चिंचवड पासिंग Pune. चारी बाजू बघा, अतिशय सुंदर. गाडीमध्ये तुम्हाला घेऊन कुठल्याही प्रकारचा खर्च करायचा नाही आहे गाडीमध्ये. गाडी बंपर टू बंपर ओरिजिनल आहे. गाडीची 3,99,000 आपण प्राईज लावलेली आहे. प्राईस थोडीफार कमी जास्त होणार आहे. तुम्हाला छोट्या फॅमिलीसाठी गाडी जर पाहिजे असेल, कमी खर्चामध्ये जास्त दूर जर जायचं असेल, जास्त लांबचा प्रवास करायचा असेल कमी खर्चामध्ये, तर अतिशय छान गाडी आहे. 35+ ॲव्हरेज आहे. गाडी तुम्हाला चाकण Pune येथे बघायला मिळणार आहे. 3,99,000 आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे. थोडीफार कमी जास्त होणार आहे. गाडी तुम्हाला आपण कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण लोन सुविधा अवेलेबल केलेली आहे. कमीत कमी म्हणजे एक 30-40 हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. गाडीची गॅस टाकी बघा तुम्ही, 10 kgची आहे. तुम्ही व्ह्यू बघा, अतिशय सुंदर. तुम्हाला आतलं पण बॅक साईडने व्ह्यू दाखवतो. इंटिरियर अतिशय सुंदर दिसती गाडी. ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण याच्यावर लोन करून देणार आहोत. स्क्रीनवर माझा नंबर आहे. गाडी आवडली असेल तुम्हाला लगेच कॉल करायचा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशाच छान छान गाड्या घेऊन येत असतो. तुम्ही जर लाईक केलं, सबस्क्राईब केलं, शेअर केलं तर तुम्हाला गाड्या बघायला मिळतील. तुमच्या मित्रपरिवारालाही ज्यांना गाड्या घ्यायच्यात त्यांना माझा हा व्हिडिओ शेअर करत चला. चॅनलला सबस्क्राईब करा. 3,99,000 प्राईज आहे.